आणि आता सध्या आता आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये येऊन बॉर्डरला उभा टाकलेले ते असे आमदार तरुण तडफदार अंतापूरकर त्यांना चर्चा केलो, आणखी त्यांना वरून निरोप आला.
बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news. Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त IMA डॉक्टर असोसिएशन मॅरेथॉन स्पर्धेसाठी काँग्रेस व भाजप दोन्ही पक्षाचे नेते एकाच मंचावर उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता पार्टीचे नेते व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांनी भर मंचावरून भाषण करते वेळेस काँग्रेसचे आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांना खुली ऑफर भाजपमध्ये प्रवेश करण्याची दिली, असाच चित्र दिसून आला. तो म्हणाले, भाजपच्या दारापर्यंत आमदार जितेश अंतापूरकर आले आहे, लवकरच भारतीय जनता पार्टीमध्ये वरून आदेश आल्यानंतर पक्षप्रवेश करतील, असे भारतीय जनता पार्टीचे नेते व्यंकटराव पाटील यांनी आपले मत व्यक्त केले. व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांना कोणतेही राजकीय उत्तर न देता आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांनी मॅरेथॉन स्पर्धेचे शुभेच्छा देऊन आपले भाषणाला पुनर्विराम दिले.
मॅरेथॉन स्पर्धेला या ठिकाणी उपस्थित असलेले त्या विधानसभा मतदारसंघांचे आपण काय म्हणाल डॉक्टर साहेब, असे महाराष्ट्रात सकाळी 5 वाजता या मैदानात येऊन उभे टाकणारे आणि आता सध्या आता आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये येऊन बॉर्डरला उभा टाकलेले पण मी आता त्यांना चर्चा केलो, आणखी त्यांना वरून निरोप आला, लिहिलं ते असे आमदार तरुण तडफदार अंतापूरकरजी या भागांचे सर्वांचे आवडते माजी आमदार आदरणीय सुभाषरावजी साबणे साहेब नव्याने या ठिकाणी रुजू झालेले एक अत्यंत संयमी एक चांगला अधिकारी म्हणून मी त्यांचं नाव ऐकलो. त्या भागांचे DYSP आदरणीय गोसावी साहेब, आमच्या तालुक्याचे एक विचारवंत अतिशय अभ्यासू असणारे तहसीलदार आदरणीय कदम साहेब नव्याने या पोलीस स्टेशनला रुजू झालेले आदरणीय झुंजारे साहेब, या शहरांमधले डॉक्टर ज्येष्ठ आदरणीय भूमे साहेब, ज्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आयोजित केली, ते आमचे सनी आदरणीय डॉक्टर मुंडे साहेब, व्यासपीठावरील सर्व या असोसिएशन डॉक्टर असोसिएशनचे सर्व डॉक्टर्स, ज्यांनी सुरेख असा गीत या ठिकाणी गायला ते आमचे डॉक्टर जाधव साहेब आणि उपस्थित सर्व स्पर्धक बंधू आणि भगिनी, एक देखणा कार्यक्रम म्हणावा लागेल. याच्यातून एक तरुणांना आमच्या तालुक्यामध्ये एक नवीन दिशा मिळणार आहे. ही ऐतिहासिक स्पर्धा म्हणावं लागेल. एक अचूक असं नियोजन, एक नवीन संकल्पना. मी डॉक्टर सर्व या असोसिएशन.